नमस्कार. उद्या दिनांक 16/8/2024, वार शुक्रवार, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार माननीय श्री भास्कर भगरे सर उद्या आपल्या कळवण तालुक्यात मतदार बंधू, हितचिंतक तसेच भास्कर भगरे सरांवर प्रेम करणारे कार्यकर्ते व सर्व सुजाण नागरिक यांच्या भेटीसाठी अभोणा गटामध्ये 28 गावांचं उद्या नियोजन केलेलं आहे. तर उद्या फक्त अभोणा गटातच उद्या नियोजन झालेलं आहे. तर या नियोजनासाठी आपल्याला कार्यक्रमाचे अध्यक्ष रवींद्रबाबा देवरे तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे लाभलेले आदरणीय JP Gavit साहेब हे उपस्थित राहणार आहेत. तरी आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाप्रसंगी आपापल्या गावामध्ये आपण हजर राहावे आणि हा जो आभार दौरा, निर्देश दौरा आहे, या दौऱ्याप्रसंगी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे, असं मी तालुका अध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट या वतीने आता सगळ्यांना आवाहन करतो की आपण सगळ्यांनी या कार्यक्रमप्रसंगी आपापल्या गावामध्ये हजर राहावे.